नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 14 जानेवारी 2025 आणि आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे कारंजा. कमीत कमी तूर बाजारभाव या ठिकाणी 6200 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7470 रुपये. त्यानंतर बाजार समिती अहिल्यानगर, कमीत कमी तुरीचे बाजारभाव 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 6900. त्यानंतर शहादा, जास्तीत जास्त दर 7300 रुपये, कमीत कमी दर 6300 आणि सर्वसाधारण दर 6600. त्यानंतर सिल्लोड, कमीत कमी दर आहे 6600, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर दोंडाईचा, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव 7040 रुपये, कमीत कमी दर 6480 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मोर्शी, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर 7285 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली, तूर गज्जर, आवक आहे 150 क्विंटल, कमीत कमी दर 6691 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती लातूर, तूर लाल, आवक आहे जवळपास 8000 क्विंटलची, कमीत कमी दर 6925 रुपये, जास्तीत जास्त दर 7510 रुपये आणि सर्वसाधारण दर 7220 रुपये. त्यानंतर बाजार समिती जालना, जास्तीत जास्त दर आहे 7900, सर्वसाधारण दर 7400 आणि कमीत कमी दर 6500. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, कमीत कमी दर आहे 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7212 रुपये आणि सर्वसाधारण दर 7056 रुपये. त्यानंतर यवतमाळ, तूर लाल, आवक आहे 75 क्विंटल, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7470 रुपये आणि सर्वसाधारण दर 6885 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अक्कलकोट, तूर लाल, कमीत कमी दर आहे 6200, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7800 रुपयापर्यंत, कमीत कमी दर आहे 6500 रुपये तर सर्वसाधारण दर 7220 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, तूर लाल, आवक आहे जवळपास 260 क्विंटल, कमीत कमी दर निघालेले आहे तुरीला 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7900 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर बाजार समिती वणी, कमीत कमी दर 7240 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 7280 रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला, तूर लाल, आवक आहे 300 क्विंटल, कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7590 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीला मिळत असलेले बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.